नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला आज तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. प्रश्न खूप साधा आणि सिंपल असणार आहे, त्याच्यामुळे गोंधळून जाऊ नका. तुम्हाला उत्तर फक्त हो किंवा नाही एवढंच द्यायचं आहे. आणि प्रश्न असा आहे बघा की आपण जे पोटॅशियम ह्युमेट किंवा ज्याला आपण ह्युमिक ॲसिड म्हणतो, ह्युमिक ॲसिड जे आपण मिरची पिकाला सोडतो याच्यामुळे आपल्या मिरची पिकावर जो काही चुरडा मुरडा किंवा व्हायरस आहे तो येतो का? बघा, प्रश्न परत एकदा रिपीट करतो. आपण जे ह्युमिक ॲसिड वापरतो किंवा पोटॅशियम ह्युमेट वापरतो याच्यामुळे आपल्या मिरची पिकावरती लवकर चुरडा मुरडा येतो आणि चुरडा मुरडा याने वाढू शकतो का? जर याचे उत्तर तुम्हाला जे काय असेल हो किंवा नाही हे प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. जी माहिती आजपर्यंत तुम्ही ऐकली नसेल ती माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आणि हे तेवढंच सत्य आहे मित्रांनो की चुरडा मुरडा किंवा व्हायरस जो आहे तो ह्युमिक ॲसिडने सुद्धा वाढवू शकतो. बघा मित्रांनो, आज मार्केटमध्ये सहा, बारा, पन्नास, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर टक्के आणि सुपर पोटॅशियम ह्युमेट एवढे सगळे प्रकार अवेलेबल आहे. तुम्हाला किती प्रकार माहीत आहे? अजून याच्या व्यतिरिक्त जर काही प्रकार माहीत असेल प्लीज मला कमेंटमध्ये लिहा. मी ज्या मी ज्याचा जेवढा अभ्यास केला आहे, जेवढं मला माहीत आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की आज सहा, बारा, पन्नास, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर टक्के आणि सुपर पोटॅशियम ह्युमेट एवढे सग एवढे सर्व प्रकार मी बघितलेले आहे. साधे सिंपल भाषेत सांगतो की साठ रुपये किलोपासून ते पाच हजार रुपये किलोपर्यंत, पाच हजारापेक्षाही जास्त, पण मी पाच हजार रुपये किलोपर्यंत ह्युमिक ॲसिड आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे. याच्यापैकी तुम्ही कोणतं वापरता प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता जे काही ह्युमिक ॲसिड आहे त्याच्यामध्ये पाच हजार रुपये किलो आपण अफोर्डेबल करू शकत नाही, आपल्याला अफोर्डेबल नाही आहे, आपण मिडल क्लास फॅमिलीमधून असल्याकारणाने. आणि शंभर रुपये किलोवाला किंवा दोनशे पाचशे रुपये किलोवाला आपल्या मनासारखं आपल्याला रिझल्ट देणारं नाही आहे. आपण मिडल कुठला तरी निवडतो. आता तुम्हाला एवढे सगळे प्रकार आहेत, पण तुम्ही किती टक्क्यांना किती टक्क्यांमधलं ह्युमिक आजपर्यंत वापरलं आहे? तर मी जनरली एक सांगतो की मी जेवढा अभ्यास केला, जेवढं बघितलं आहे आज शेतकऱ्यांचा, तर शेतकऱ्यांना बाकीच्या कोणत्याच गोष्टीची काही घेणं देणं नाही. ह्युमिक ॲसिड काय काम करतं त्यांना एवढंच माहिती आहे, फक्त पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी काम करतं. ह्युमिक ॲसिड खूप प्रकारचे असतात, त्याच्यामध्ये काही ह्युमिक ॲसिड तुमची जमीन पा नरम करण्यासाठी पण दिल्या जातात, काही ह्युमिक ॲसिड ॲसिड असे असतात की पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी देतात. पण जनरली आपल्याला एकच माहिती आहे की पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी म्हटलं तर ह्युमिक ॲसिडचा वापर आपण करतो, पण किती टक्क्यात काहीच माहीत नाही. कोणत्या स्टेजला किती टक्क्यातलं सोडायचं आहे, कोणतं सोडायचं आहे, किती प्रमाण सोडायचं आहे, हे काहीही घेणं देणं नाही आहे. फक्त आणलं किती टक्क्यात म्हटलं काय माहीत, दुकानदाराने दिलं, त्याने जे दिलं ते आणलं, वापरलं, रिझल्ट चांगला आला, पण कोणतं होतं मला माहीत नाही. हे जनरली नाईंटी एट पर्सेंट लोकं जे आहेत ना हेच उत्तर देतात. दोन टक्क्यांना प्रॉपर इन्फॉर्मेशन आहे.
ते त्याच्या पद्धतीनं करतात. मग मग ते पाच हजार रुपये किलोवालासुद्धा वापरतात, पण ते कशा पद्धतीने वापरतात, किती प्रमाणात वापरतात हे आपल्याला आजपर्यंत माहीत नाही किंवा आपणही माहिती करून घेण्याची तसदी घेतलेली नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही गोष्टी मी आज क्लिअर करून देणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ह्युमिकचे प्रकार भरपूर पडतात, पण generally ninety eight percent humic आपण आणतो आणि आपल्या जमिनीमध्ये सोडतो. ह्युमिक ॲसिड आपण किती वेळा सोडायला पाहिजे हेही आपल्याला माहीत नाही आहे. पण जेव्हा जेव्हा मिरची पिकावर प्रॉब्लेम येताना दिसला आणि जेव्हा तुम्ही दुकानावरती गेलात तेव्हा तुम्हाला एक गोष्ट आवर्जून पाहायला मिळते, मुळ्या डॅमेज झाल्या आहे, मुळ्या खराब झाल्या आहे, मुळ्या काळ्या पडत आहे, त्याच्यासाठी तू ह्युमिक ॲसिड सोड. ह्युमिक ॲसिड म्हटलं की पांढऱ्या मुळ्या फुटतील, पांढऱ्या मुळ्या फुटल्या म्हणजे खोलवर जातील, खोलवर गेल्या म्हणजे अपटेक चांगला होईल, वरती फुटवे चांगले फुटतील, माल जास्त लागेल. साधी सिंपल गोष्ट. म्हणून आपण खूप वेळा ह्युमिक ॲसिड सोडत असतो. पण मित्रांनो, म्हणतात ना अति तिथे माती, तर हे शंभर टक्के होते. जास्त प्रमाणामध्ये ह्युमिक ॲसिड सोडल्यानंतर सुद्धा तुमचा चुरडा मुरडा किंवा व्हायरस हा खूप लवकर तुमच्या पिकावरती तुम्हाला दिसू दिसू शकतो. आणि शंभर टक्के याचा अनुभव तुम्ही यावर्षीसुद्धा घेतला असेल. जेव्हा मी तुम्हाला सांगणार तेव्हा तुम्हाला ते रिअलाईज होत राहील की खरोखर हा असंच झालं आहे माझ्यासोबत. म्हणजे ह्युमिक ॲसिड किती प्रमाणामध्ये सोडलं गेलं पाहिजे, किती वेळेला सोडलं गेलं पाहिजे, कसं सोडलं गेलं पाहिजे, किती टक्केवारीमध्ये सोडलं गेलं पाहिजे, ही कोणती गोष्ट आपल्याला माहीत नसते. बघा शेतकरी बांधवांनो, बघा मी एकदा क्लिअर करून दिलं होतं तुम्हाला. ही जे बीड आहे माझ्या मागे तुम्हाला दिसतात, तर चुरडा मुरडा किंवा व्हायरस हा दोन पद्धतीने येतो हे मी तुम्हाला सांगितलं होतं. एक जमिनीच्या आतून येतो आणि एक बाहेरून येतो. बाहेरून रस शोषण करणाऱ्या किडींमुळे येतो आणि जमिनीमध्ये मुळ्या डॅमेज झाल्या, काळ्या पडल्या, त्याच्या ज्या मुळ्या वाढल्या, त्याच्यानंतर मुळी कॉईल झाली, याच्यामुळे सुद्धा तुमचा चुरडा मुरडा किंवा व्हायरस येतो. हे मी तुम्हाला या अगोदर क्लिअर करून दिलेलं आहे. अगोदरचे व्हिडिओ पाहिले असेल तुम्हाला कळेल. तर मला एक म्हणायचं आहे, परत एकदा सांगतो की ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत माझे व्हिडिओ बघितले त्यांनी तर काळजी घेतली, पण ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघता हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही नांगरणी करता, नांगरणी केल्यानंतर डायरेक्ट रोटावेटर करता, रोटावेटर केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही बेड पाडता. पण कसे पाडता बघा, हे रोटावेटर झालेलं आहे तुमचं, इकडनं फाळ घालता, इथं माती टाकता, इकडनं फाळ घालता, इथं माती टाकता, आणि ज्या ठिकाणी तुमची माती पडली हा मात्र तुमचा रोटावेटरचा भाग आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मिरचीचं झाड उपटून बघितलं चुरडा मुरडा आल्याच्यानंतर तुम्हाला कळेल की जिथपर्यंत ते रोटावेटर आहे तिथपर्यंत तुमच्या चार सहा बोटाच्या जो माती असते खालून वर आली, तिच्या जोपर्यंत तुमच्या मुळ्या म्हणजे पहिला एक तोडा होईपर्यंत तोपर्यंत कशा प्रकारचा चुरडा मुरडा किंवा व्हायरस तुमच्या प्लॉटवर नसतो. आणि जेव्हा त्या मुळ्या त्या रोटावेटरपर्यंत टेकतात तिथून त्या खाली जातच नाहीत. आणि खोल जायच्या ऐवजी जसं कपाशीची मुळी सोटमुळे आपण बघितली, कपाशी उपटल्यानंतर सरळ निघते, छातीला टेका लावून आपल्याला ती कपाशी उपटावी लागते. पण मिरची पीक आपण आता हाताने उपटतो, कारण याची जी सोटमुळे एकतर ही इथंच वाकडी झालेली असेल किंवा इथंच गुंडाळी मारून बसलेली असेल, त्याच्यामुळे सुद्धा चुरडामुरडा व्हायरस हा खूप लवकर प्रमाणामध्ये येतो. आता ही मुळी जर खोल गेलीच नाही, साधी सिंपल गोष्ट आहे, अपटेक होणार नाही. अपटेक झालं नाही तर वरती झाड ब्रांचिंग काढणार नाही, फुलं लागणार नाही, माल कमी निघतो. हे साधी सिंपल गोष्ट आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आपण ह्युमिक ॲसिडचा वापर जास्ती करत असतो. पण मित्रांनो बघा, तुम्ही नाईंटी एट पर्सेंट म्हटलं ह्युमिक घ्या किंवा कोणतंही घ्या जे तुम्हाला चांगलं वाटतं ते, समजा त्याने खूप चांगल्या पद्धतीने ते काम करतं आहे, तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ह्युमिक ॲसिड देतात तेव्हा समजा ते एक बोटभर जर मुळे फोडत असेल तर पहिले झाड तुम्ही गट्टू असतो, एवढे जर मुळे फुटल्या म्हणजे इथंच तुमचं गट्टू लावलं, एवढी तुमची मुळी फुटली, ठीक आहे. आता परत काय झालं, दुसऱ्या वेळेस किंवा तिसऱ्या वेळेस परत तुम्ही मुळी फोडली म्हणजे परत तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडलं, परत ही मुळी एवढी वाढणार आहे पुढे, म्हणजे जवळपास जेवढी पहिले वाढली तेवढी जास्त ती वाढणार आहे. तिसऱ्यांदा परत जास्त वाढणार आहे, चौथ्यांदा परत अजून जास्त वाढणार आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण ह्युमिक ॲसिड सोडतो त्या त्यावेळेस ती मुळी ग्रोथ करणार आहे, किंवा ही मुळी जरी ग्रोथ नाही करत असली तर हिच्या ज्या पांढऱ्या मुळे येणार ह्या तरी ग्रोथ करणाऱ्या आहेत, बरोबर. आता मला एक सांगा, हे जे बेड तुम्हाला दिसत आहे याच्या बाहेर तर मुळे जाऊ शकत नाही, म्हणजे आती जर ह्युमिक तुमचं जास्त प्रमाणामध्ये सुरुवातीपासूनच झालं तर एक ना एक दिवस त्यामुळे या बेडच्या सगळ्या शेवटी जर तुम्ही मल्चिंग पेपर टाकेला असेल तर त्या मल्चिंग पेपरपर्यंत शंभर टक्के येणार आहे. जेव्हा तुम्ही झाड उपटता त्यावेळेसही तुम्ही बघू शकता की त्यामुळे तुमच्या मल्चिंग, तुम्ही मल्चिंग एखाद्या वेळेस वर, वर, म्हणजे काढून बघा, तुम्हाला कळेल की तिथपर्यंत मुळे आलेले आहेत. त्याच्या खाली तर मल्चिंग पेपरला जर त्या मुळ्या लागल्या परत ती त्याला हीट बसते, परत ते तिथंच जळतात, पुन्हा प्रॉब्लेम यायला सुरुवात होऊन जाते. असे सुद्धा प्रकार तुम्ही बघितलेले असतील. म्हणजे बेडच्या बाहेर जर मुळ्या जाणार नाही तुमच्या आणि बेडच्या इकडेही मुळ्या जाणार नाही आहेत, म्हणजे जे काही त्याचं ते याच्यामध्येच आलेलं आहे, म्हणजे बेडमध्येच आलेलं आहे जे काही ते. मग आता विचार करा, ज्या शेतक आता तुम्हाला माहीत असेल की ही माझी सिंगल मिरची आहे एका बेडवरती, सिंगल लाईन, पण काही काही शेतकरी याच बेडवरती डबल लाईन लावतात. जसं की आपली शिमला मिरची डबल लाईन लावतात. शिमला मिरची का लवकर खराब होते तुम्हाला माहीत आहे का? कारण एकतर बेडच्या बाहेर मुळे जाऊ शकत नाही आणि दोन झाडं खूप जवळजवळ असल्या कारण त्यांच्याचमुळे एकमेकांमध्ये पॅक होऊन जातात, त्याच्यामुळे सुद्धा त्याला काही खायला भेटत नाही किंवा त्यामुळे खोलवर जात नाही किंवा आपण रोजच्या रोज त्याला अन्नद्रव्य खायला देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ती प्लॉट लवकर फिरतो, हे तर तुम्हाला माहीत आहे. पण हा प्लॉट लवकर न फिरण्याचे कारण काय, कारण खालची माती जी वर आलेली आहे त्याच्यामध्ये वाढायला जागा भेटते आणि ह्या मुळीला सिंगल लाईन असल्या कारणाने अजून डेव्हलप मुळ्या डेव्हलप व्हायला जास्त वेळ लागतो, म्हणून हा प्लॉट उशिरा खराब होतो. आपण ढोबळी मिरची जर लावली दोन तास लावल्यामुळे गॅप म्हणजे एकतर बेडच्या बाहेर जाऊ शकत नाही, बेडच्या आतमध्ये सगळे पॅक होऊन जातात, म्हणून ती मिरची लवकर खराब. हिच्यामुळे वाढतात, डेव्हलपही खूप चांगल्या पद्धतीने होतात, ही मिरची खराब होते पण उशिरा खराब होते, हे सगळे तुम्हाला माहीत आहे. मग मला सांगा, ह्युमिक ॲसिड जर तुम्ही परत परत सोडत असाल तर ह्यामुळे अशात वाढत जाणार आहे, आणि अशा जर मुळ्या वाढत गेल्या तर तुम्हाला म्हणजे पहिल्या वेळेस जर आपण साधी सिंपल भाषेत सांगतो की पहिल्या वेळेस जर तुम्ही शंभर एक किलो जर ह्युमिक सोडत असाल त्याचा जर खूप चांगला रिझल्ट आला, दुसऱ्या वेळेस तुम्ही दीड किलो किंवा दोन किलो प्रमाण वाढून घ्या, कारण पहिल्या वेळेस पहिल्या वेळेस रिझल्ट चांगला आला होता. तिसऱ्या वेळेस परत तेवढंच प्रमाण, चौथ्या वेळेस परत तेवढंच प्रमाण, असंच होतं ना. मग जेवढं प्रमाण तुम्ही अधिक घेणार तेवढ्या मुळे अधिक जास्त फुटणार, आणि जेवढ्या जास्त मुळे फुटणार तेवढ्या या बेडमध्ये पॅक होणार, आणि जितक्या लवकर तुमच्या मुळ्या पॅक होणार तितक्या लवकर तुमचा प्लॉट हा खराब होणार.
ह्युमिक ॲसिड देत असताना मित्रांनो काळजी घ्या. सुरुवातीला मुळ्या कमी असतात, तुम्ही शंभर टक्के सुपर पोटॅशियम ह्युमेट जरी दिलं, जे पाच हजार रुपये किलोपर्यंतचं आहे ते जरी दिलं ना मित्रांनो तरी चालते. पण जसं जसं प्लॉट डेव्हलप होत जातो, मुळ्या वाढत जातात, तेव्हा तुम्हाला मुळ्या तर फोडायचेत, फक्त त्याला खायापुरते तोंड फोडायचेत. बघा, म्हणजे पहिल्यांदा जर एवढी मुळी फुटली असेल तुमची तर दुसऱ्यांदा त्याला फक्त एवढीच फोडायची किंवा थोडी एवढी झाली तर चालेल, तिसऱ्यांदा तुम्हाला एवढीच फोडायची. फक्त जे खाणारे तोंड आहेत ना तेवढेच वाढले पाहिजे, शिल्लक नाही. खाणारे तोंडच वाढत वाढत गेले पाहिजे. हळूहळू हळू तुमच्या मुळ्यांची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि जेवढ्या हळूहळू तुमच्या मुळ्यांची डेव्हलपमेंट होत जाईल तेवढ्या तुमच्या मुळ्यांना या बेडमध्ये खेळायला जागा जास्त मिळेल. आणि म्हणजे याचा अर्थ असा आहे की पहिल्या वेळेस जर तुम्ही एक किलो ह्युमिक सोडत असाल तर दुसऱ्या वेळेस तुम्हाला अर्धाच किलो सोडायचं आहे, तिसऱ्या वेळेस तुम्हाला अडीचशेच ग्रॅम सोडायचं आहे, चौथ्या वेळेस तुम्हाला शंभरच ग्रॅम सोडायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे जेवढं कमी कमी ह्युमिक सोडाल तेवढंच थोड्या थोड्या मुळ्या फुटत राहतील, खायचं प्रमाण वाढेल, तर अपटेक करण्याचं प्रमाण वाढेल, तर ब्रांचिंग होईल, प्लॉट लवकर खराब होत नाही. आणि जेवढ्यामुळे तुम्ही जास्त लवकर जास्त प्रमाणामध्ये वाढवणार, जास्त वेळेस सोडणार, तेवढं मुळ्या पॅक होणार आणि तेवढ्या लवकर तुमचा प्लॉट हा खराब होणार. हे साधी सिम्पल कन्सेप्ट. आता मला सांगा, ह्युमिक ॲसिडने चुरडा मुरडा किंवा व्हायरस येऊ शकतो का? तर याचा शंभर टक्के आहे की येतो म्हणजे येतोच मित्रांनो. म्हणतो ती टक्केवारी दिलेली आहे की अठ्ठ्याण्णव टक्के केव्हा, पंच्याण्णव टक्के केव्हा, सुपर पोटॅशियम ह्युमेट केव्हा, पन्नास टक्क्यातलं केव्हा, सहा टक्क्यातलं केव्हा, बारा टक्क्यातलं केव्हा, ही टक्केवारी दिलेली आहे. पण आपल्याला आतापर्यंत कोणीही समजावून सांगितलं नाही. फक्त आपल्याला आकडा एकच दिसतो मोठा, तो म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के. सहा बारा पंचेचाळीसचा आपला संपर्क आलाच नाही, पण आपल्याला जे काही माहिती आहे ते फक्त एकच माहिती आहे, अठ्ठ्याण्णव टक्के. बघा मित्रांनो, म्हणून मिरची डेव्हलप करत असताना माझे जेवढे काही तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर मी एवढीच एक काळजी घेत असतो. मुळ्यांमुळे प्लॉट शंभर टक्के चांगला राहतो हे मलाही माहीत, हे तुम्हालाही माहीत आहे. पण मुळे ह्या स्टेप बाय स्टेप वाढवायच्या असतात, एकत्रच पूर्ण मुळ्या वाढवायच्या नसतात. आणि बरेचसे कंपन्यावाले हेच एक काम करू राहिले, त्यांच्या प्रत्येक ड्रिचिंगमध्ये, प्रत्येक आळवणीमध्ये तुम्हाला एक असं दिसेल की त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळ्या फोडवण्यासाठी एक प्रोडक्ट दिसेल म्हणजे दिसेलच. आणि तुम्ही आता मिरची पिकाला सर्वात जास्त ड्रिचिंग झाल्यामुळे जर प्रत्येक वेळी ह्युमिक ॲसिड सोडण्याचं जर तुम्ही औषध सोडत असाल, प्रत्येक प्रोडक्टमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये ह्युमिक ॲसिड हे राहतं म्हणजे राहतच. काही याच्यामध्ये तीस टक्के, काही याच्यामध्ये वीस टक्के. प्रोडक्ट जर वेगवेगळे बघितले तर वेगवेगळे कंटेनर वेगवेगळं तुम्हाला त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिड पाहायला मिळेल. मग जसं तुम्ही त्याचं प्रत्येक वेळेस जर ह्युमिक ॲसिड सोडत असाल सोडत असाल सोडत असाल जास्त लवकर मुळे डेव्हलप करत असाल तर चुरडा मुरडा हा व्हायरस शंभर टक्के येतो म्हणजे येतोच. आणि ही गोष्ट आजपर्यंत आपल्याला कोणी क्लिअर करून दिलेली नाही आहे. फक्त ह्युमिक ॲसिड सोड, साधी सिंपल गोष्ट आहे, ह्युमिक ॲसिड सोड, पांढऱ्या मुळ्या फुटतील, पांढऱ्या मुळ्या फुटल्या म्हणजे अपटेक होईल, अपटेक होईल म्हणजे ब्रांचिंग जास्त फुटेल, फुलं जास्त लागेल, माल जास्त लागेल, सिम्पल. म्हणून प्रत्येक वेळी आपल्याला प्रत्येक म्हणजे बघा वरून फवारताना पण काही प्रोडक्टमध्ये आज ह्युमिक ॲसिड आहे, जी काळोखी वगैरे आणतो ना आपण, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्युमिक ॲसिड हे दिल्या जातं.
त्याच्यामुळे सुद्धा नाही खालून दिला तरी वरूनही तो प्रकार हा घडूच राहिला. त्याच्याकरताना मित्रांनो काळजी घ्या, ह्युमिक ॲसिड हे प्रमाणात सुटलं गेलं पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये तुमचं ते नुकसान करू शकतं. अति तिथे माती. मी हे नाही म्हणत की ह्युमिक ॲसिड नकोच, लागते, शेवटपर्यंत लागते, पहिल्यापासून शेवटपर्यंत लागते. पाहिजे म्हणजे पाहिजेच ह्युमिक ॲसिड, मी नाही म्हणत नाही, पण प्रोसेसनुसार. म्हणून ज्या शेतकऱ्यांची मी काळजी घेतो, जे प्लॉट माझ्या जवळचे, त्यांचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले त्यांना ह्युमिक ॲसिड पण शंभर टक्के दिले गेलं आहे. पण कोणतं आणि केव्हा आणि कशा पद्धतीनं हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही मला एक प्रश्न विचार की सर ह्युमिक ॲसिड सोडायचं तर मग कोणतं, तुम्ही कोणतं सोडता, हा एक प्रश्न होता. बघा मित्रांनो, बघा मार्केटमध्ये हलका, मीडियम, भारी असे तिन्ही क्वालिटीचे औषधे आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पण ज्याचा अनुभव मी स्वतः घेत आलो आहे, प्लॉट तुम्ही मागे बघू शकता. माझी पण दुसरी आळवणी मागच्या वेळेस आपण केली ह्युमी म्हणजे सॉरी बुरशीनाशकाची आळवणी, आज आपण करणार आहोत दुसरी आळवणी ही ह्युमिकची. तर मी जे काही ह्युमिक वापरतो, आता तुम्हाला हे उलटं दिसतंय का कसं मला नाही माहीत, पण याचं नाव आहे क्वालिटी एच. त्याच्यानंतर याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट अठ्ठ्याण्णव टक्के आणि ॲडिशनल इन्ग्रेडियंट त्यांनी दोन टक्के असं शंभर टक्क्यातलं हे ह्युमिक ॲसिड आहे. सर्वात पहिले मी याचा वापर करतो, कारण मुळे आता सध्या कमी आहे, मुळे जास्त प्रमाणामध्ये पाहिजे. आणि प्रीमियम क्वालिटी जर म्हटलं तर मला या प्रोडक्टची सर्वात जास्त आहे आणि नावच त्याचं क्वालिटी आहे, म्हणून हे प्रोडक्ट मी वापरतो. याचा वा बेस्ट एक्झाम्पल मी घेतलेला आहे. बघा मित्रांनो, याची एक्सपिरियन्स पण मी तुम्हाला सा देऊ शकतो. काही शेतकऱ्यांचा विश्वास आता या शेत सर मार्केटिंग करायला लागले. बघा मी या अगोदर कोणत्याही प्रोडक्टची मार्केटिंग ही केलेली नाही आहे, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आजही मी कोणती कंपनी म्हणून तुम्हाला सांगत नाही आहे, मी फक्त प्रोडक्ट दाखवतो आहे. तुमची इच्छा, मी जे रिझल्ट कसे येतात हेही तुम्हाला सांगू शकतो. बघा तुमच्याकडे जर कधी एक एकर क्षेत्र असेल तर अर्धा एकरसाठी तुम्ही ही पुडी देऊन बघा, अर्धा एकर तुम्ही तुमच्या मनाने करा. किंवा साधे सिंपल भाषेत सांगतो, तुमच्याकडे जर कधी दहा एकर शेती असेल तर नऊ एकरसाठी तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते ह्युमिक आणा, एका एकरासाठी याचा वापर करून बघा, तुम्हाला त्यांच्यापेक्षा कमी खर्चात, म्हणजे ही अर्धा किलोची पुडी आहे, एका एकराचा डोज आहे, हे तुम्हाला याची किंमत जरी सातशे पन्नास असली त्याच्यामध्ये पण कमी होतात, म्हणजे पाच जवळपास सहाशे रुपयापर्यंत साडेसहाशे रुपयापर्यंत ही जर पुडी तुम्हाला भेटत असेल तर आज विचार करा, हलकं एकदम कमी क्वालिटीचं नाही आणि एकदम भारी क्वालिटीचं नाही, पण जे सुपर पोटॅशियम ह्युमेट काम करतं ना तेवढंच काम हे क्वालिटी एच करतं. याचा रिझल्ट जर बघायचा असेल तुम्हाला तर दहा एकर क्षेत्रापैकी एक एकर क्षेत्र तुम्ही तुमच्या ह्युमिक द्या जे तुम्ही वापरत असाल आजपर्यंत अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं कोणतं येणार, आणि एका एकरामध्ये याचा वापर तुम्ही करून बघा. याचा टू इन वन वापर होतो, वरून फवारणीसाठी सुद्धा आणि जमिनीमधून सोडण्यासाठी सुद्धा. जमिनीमधून जर सोडायचा असेल तर अर्धा किलो तुम्हाला लागते एका एकरासाठी, आणि वरून जर फवारत असेल तर एका लिटरसाठी दोन ग्रॅम याचा वापर करायचा आहे. तुमचा लिटर जेवढा लिटरचा पंप असेल त्याच्या डबल.
याची क्वालिटीसाठी क्वालिटीसाठी कसा फायदा होतो हे सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तुमचे जर कधी दहा पंप पडत असेल तर एक पंप या प्रोडक्टचा करायचा, नऊ पंप तुम्हाला वाटेल त्या प्रोडक्टचे करायचे. एका पंपात आणि नऊ पंपात काय फरक पडला हे जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर राहील तेव्हा तुम्ही त्याला शंभर टक्के वापरण्याची एवढी माझी खात्री आहे. मला हे प्रोडक्ट अवेलेबल करण्यासाठी जवळपास सोळा ते सतरा दिवस लागले. आज जाऊन मी त्याला कुठेतरी आणलं आणि आजच आणला आणि आजच व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं पहिल्यापासून शेवटपर्यंत ट्रीटमेंट द्यायची आहे. तर पहिली आळवणी मी केली होती या अगोदर बुरशीनाशकाची. मिरची लावल्यापासून चौथ्या ते पाचव्या दिवशी आपण बुरशीनाशक सोडलं होतं, जैविक बुरशीनाशक. आणि त्याच्या दोन दिवसानंतर ह्युमिक ॲसिड सोडायचं आहे, जे मी क्वालिटी येस सोडतो. तुम्ही कोणतं वापरता हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.